नांदेड ते लातूर महामार्गावरील सिडको प्रवेशद्वार या ठिकाणी मागील चाळीस वर्षांपूर्वी म्हणजेच एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक तसंच पूर्णाकृती पुतळा या आशयाची मागणी करत त्या ठिकाणी आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांच्या वतीनं फलक लावण्यात आला होता. या मागणीला आज दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी ही मागणी पूर्ण झाली असून प्रशासनाच्या वतीनं आंबेडकर चौक ज्या ठिकाणी बसवण्यात आला होता त्याच शेजारील जागेमध्ये ज्याचा गट क्रमांक अडतीस अब्लिक दोन अब्लिक एक या क्षेत्र तीनशे चौरस मीटर जागेवर विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक आणि पूर्णाकृती पुतळा होणार आहे. याच नियोजित कामाचं फलकाचं अनावरण एकोणतीस डिसेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास लातूर फाटा आंबेडकर चौक या ठिकाणी करण्यात आला. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं विकास माने, आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते सुरेशदादा गायकवाड, त्यासोबतच लातूर फाटा आंबेडकर चौक या ठिकाणी स्मारक उभारलं जावं, त्यासोबतच अनेक दिवसांची ही लढाई ज्यांच्या नेतृत्वाखाली होती ते या बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष मोतीरामजी गजभारे वसरणीकर यांच्या समवेत मोठ्या प्रमाणात सिडको हडको, वसरणी, भीमवाडी, कवठा आणि परिसरातील आंबेडकरी चळवळींच्या बांधवांच्या उपस्थितीमध्ये हा नियोजित जागेच्या फलकाचं अनावरण करण्यात आलं. मागील चाळीस वर्षांपासूनचा हा लढा जो एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी सुरू झाला होता आणि या अखेर या आंदोलनाला यश आलं असून येत्या काही दिवसांमध्ये तीनशे चौरस मीटर या जागेवर विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक आणि पूर्णाकृती पुतळा साकारला जाणार आहे. त्या अनुषंगानं एकोणतीस डिसेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास नांदेड वाघळा शहर महापालिका नांदेड यांच्या वतीनं फलक लावून आणि प्रशासनातील अधिकारीगण आणि आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये फलकाचं अनावरण करण्यात आलं आहे. त्याबद्दल दक्षिण नांदेड भागातील तमाम आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या वतीनं प्रशासनाचं अभिनंदन, आभार व्यक्त केलं जाते आहे. त्यासोबतच या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष मोतीराम गजभारे यांनी सुद्धा प्रशासनाचं आभार व्यक्त केलं आहे. मान्यवरांच्या हस्ते फलकास या प्रसंगी पुष्पहार अर्पण करून स्वागत करण्यात आलं. मोठ्या प्रमाणात या भागातील आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एकोणतीस डिसेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजताचे सुमारास लातूरफाटा आंबेडकर चौक या ठिकाणच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक आणि पूर्णाकृती पुतळा नियोजित जागेच्या फलकाचं अनावरण प्रसंगी पोलीस ठाणे नांदेड ग्रामीण येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक तथा प्रभारी श्रीधर जगताप यांच्या समवेत पोलीस ठाणे नांदेड ग्रामीणच्या वतीनं प्रशासन पोलीस प्रशासनाची भूमिका यावेळी चोख बजावण्यात आली होती.